नमस्कार मंडळी, जय balumama. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये संत सद्गुरू बाळूमामांचा एका ताईंना, एका लेडीजना आलेला अनुभव आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यांचा हा अद्भुतपूर्व आणि अनोखा अनुभव पाहून तुमचंही भान हरपून जाईल. तर अशा प्रकारचा हा संत सद्गुरू बाळूमामाचा अनुभव आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी याच्या अगोदर एका व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की आपली नियत शुद्ध असेल आणि मनातली श्रद्धा पवित्र असेल तर रस्त्यावर सुद्धा देव भेटतो. देव शोधायला देवळात जायची गरज नाही. तर असाच काहीसा हा अद्भुत आणि अनोखा संत सद्गुरू बाळूमामाचा अनुभव, संत सद्गुरू बाळूमामांची प्रचिती त्या ताईंना आली. तर त्यांनी मला कमेंट केली की भैया मी तुझे व्हिडिओ बघते, तर मलाही संत सद्गुरू बाळूमामाचा अनुभव आलेला आहे आणि खरंच म्हणाले की तुझाही विश्वास बसणार नाही, इतका अद्भुत आणि अनोखा अनुभव आहे. मी म्हटलं ठीक आहे ताई, मला ईमेल I डीला तो अनुभव टाकून द्या, नंतर वेळ भेटेल तसं आपल्या सगळ्या प्रेक्षकांसमोर मी आणतो तो अनुभव, सगळ्यांपर्यंत आपण तो अनुभव पोचवूया. तर त्या ताईंचं लग्न होऊन बरीचशी वर्षे झालेली आहेत. तर त्यांचा अनुभव असा आहे की एके दिवशी त्यांच्या स्वप्नामध्ये एक वयोवृद्ध बाबा आले. त्यांनी ज्या भाषेमध्ये, ज्या शब्दांमध्ये तो अनुभव मांडलेला आहे अगदी त्याच शब्दामध्ये, फक्त माझ्या तोंडून हा अनुभव मी तुम्हाला शेअर करत आहे. स्वप्नामध्ये एक वयोवृद्ध बाबा आले, हातामध्ये काठी होती, मखमली धोतर परिधान केलेलं होतं आणि पिवळसर पांढऱ्या रंगाचा थोडासा मळकट असा शर्ट होता, डोक्याला फेटा बांधलेला होता, खांद्यावरती घोंगडं होतं आणि अशा रूपामध्ये ते बाबा, ते वयोवृद्ध आजोबा आले. परंतु त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज असं काही होतं की जणू काही ते सूर्याला लाजवेल. दिसण्यावरून आणि पोशाखावरून अगदी साठ ते पासष्ट वर्षापेक्षा जास्त वयाचे ते बाबा दिसत होते. परंतु त्यांचं कणखर आणि पिळदार शरीर अगदी तरुण पोरांना लाजवेल अशा प्रकारची त्यांची मजबूत ती शरीरयष्टी होती. अगदी ताट मानेनं आणि ताट कण्यानं ते चालत आले आणि विचारलं, पोरी थोडंसं पाणी देतेस ना हो? अगदी गावरान गावाकडली खेड्यातली ती अस्सल भाषा, अगदी मेंढपाळाचीच भाषा. पोरी थोडं पाणी देतेस ना हो? एवढ्या प्रेमानं एक कोणीतरी नवे अनोखे आजोबा पाणी मागतायत म्हटल्यानंतर ती तडकन उठली, हो बाबा थांबा एक मिनिट देते. तिनं पाण्याचा तांब्या भरून त्या बाबांच्या हातामध्ये दिला. थोडीशी पाण्याची धार त्यांनी जमिनीवरती ओतली आणि तो तांब्या जसा काय वरती तोंडाला धार लावली तशी दोन घोटामध्ये तो तांब्या संपवला आणि तांब्या परत खाली ठेवला. थांबा बाबा अजून आणते पाणी. नको पोरी बास, चांगली संस्कारी दिसतीयास. त्या पांडुरंगाचा आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी आहे नव? त्या पांडुरंगाचा आशीर्वाद सगळ्यांच्या पाठीशी असतो या पोरी. तुझं कल्याण होईल, त्या पांडुरंगावरती विश्वास ठेव पोरी, असं म्हणून बाबा निघाले. एक पाऊल त्यांनी पुढती टाकलं, तेवढ्यात बाबा गरकन वळले कमरेला एक काळ्या रंगाची पिशवी होती आणि त्या पिशवीमध्ये पिवळी हळद होती, पिवळा भंडारा होता. पोरी इकडे ये म्हणून त्यांनी बोलवलं. तो भंडारा चिमूटभर हातावरती ठेवला आणि हा भंडारा कायम तुझ्यासोबत ठेव असं त्यांनी सांगितलं. पुढे दोन पावले चालून बाबा गेले आणि दिसेनासे झाले. अचानक स्वप्नामधून जाग आली, परंतु मनावरती विश्वास बसत नव्हता की हे स्वप्न आहे की हा भास आहे की हा प्रत्यक्षपणा आहे, काही कळत नव्हतं. तर अशा प्रकारचा हा अनुभव होता. आणि त्या महिलेने, त्या ताईंनी त्यांच्या मनामध्ये राहिलं नाही. दुसऱ्या दिवशी दिवस उजळल्यानंतर हा अनुभव आपल्या आईला फोनवरून सांगितला. आपल्याला माहीत आहे आपल्या बायकांचा स्वभाव कसा असतोय, आपल्या मातामाऊली आहे त्यांचा स्वभाव कसा असतोय. मनामध्ये कोणतीच गोष्ट राहत नाही. कुठलाही प्रसंग घडू द्या, काही असू द्या, कोणी काही सांगू द्या, ते जसं ना तसं शब्द ना शब्द सांगणार. तर त्या ताईने आईला फोनवरती सांगितला, नणंदला सांगितला, नणंद असते तर सासूबाईंना सांगितला, सगळ्या शेजारणीला, ज्यांना गाठ पडेल त्यांना सांगितला. आणि विशेष म्हणजे त्या ताई आहे त्यांना हा अनुभव आलेला होता. तर यांना बाळूमामांबद्दल काहीच माहीत नव्हतं, तरी स्वतः तो भगवंत, तो बाळूमामा त्यांना दर्शन देण्यासाठी तिथे गेला. बघा मित्रांनो, बाळूमामांची जी प्रचिती आहे, बाळूमामांची ही प्रच अनुभूती आहे, ही कधी कोणाला येईल सांगता येत नाही. मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीला, फार तुम्ही जसं काय भगवंताचं नामस्मरण करताय, टाळ वाजवताय, अभंग गाताय, कीर्तन करताय म्हणजे तुम्ही पुण्यवान आहात असा विषय नाही. तुमची नियत जितकी शुद्ध तितका परमेश्वर तुमच्या पाठीशी. हे समीकरण तुम्ही लक्षामध्ये घ्या. आपली नियत शुद्ध असेल आणि मनातली श्रद्धा पवित्र असेल तर रस्त्यावरती सुद्धा देव भेटतो, हे तुम्हाला मी नेहमी सांगत असतोय. तर इतका अद्भुतपूर्व हा प्रसंग आहे की त्या ताईंना माहितीही नव्हतं की कोण बाळूमामा आहेत किंवा काय आहेत, कुठे असतात, काय असतात. परंतु त्या हा जसा काय त्यांचा अनुभव आला, स्वप्नामध्ये बाळूमामा आले, तसं त्या दिवसापासून ते सगळ्यांना सांगू लागले की मला असा असा अनुभव आला, असा असा अनुभव आला. शेजारीन बाई असतील, धुणं धुवायला आलेल्या मैत्रिणी असतील, सासूबाई असतील, आई असतील, ते सगळ्यांना त्यांनी सांगितलं. आणि सगळ्यांकडून त्यांना ऐकायला एवढंच मिळालं की बाई तो कोणी साधा व्यक्ती नाही, ते आदमापूरचे बाळूमामा आहेत. तो बाळूमामा म्हणजे फार मोठी आसामी आहे, एक दैवी शक्ती आहे, तो एक देव आहे, भगवंत आहे. पूर्वी तू फार पुण्यवान आहेस की तुला तो साक्षात भगवंत, तो परमेश्वर भेट देऊन गेला. आणि हा अनुभव त्या ताईने मला शेअर केला. त्याने एवढंच नाही सांगितलं, तर त्या म्हणाल्या की नंतर हे माहीत झाल्यानंतर मी चार वेळा आदमापूरला मामाच्या दर्शनासाठी गेले. आमच्या घरचे अमावस्या पुनवेला मला घेऊन दर्शनासाठी येत होते. आणि पहिल्या वेळी जसं काय आदमापूरमध्ये गेले तेव्हा त्यांच्या अगदी स्वतःवर सुद्धा विश्वास बसला नाही की देवस्थानच्या तिथं बाहेर मामांचा एक सुंदर असा मोठा फोटो होता. आणि त्या ताईंनी एवढं पण सांगितलं की स्वप्नामध्ये जे बाबा आलेले होते त्यांचा पोशाख, चेहरा अगदी जसं ना तसं त्यांच्या लक्षामध्ये होता. आणि पहिल्या वेळी आदमापूरला गेल्यानंतर त्यांनी तिथं फ्लेक्स बघितला, म्हणजे बाळूमामांचा फोटो बघितला मोठ्या कटआउटवरती लावलेला. तर सेम टू सेम त्यांना जे स्वप्नामध्ये बाबा भेटलेले होते, जे मेंढपाळाच्या रूपाने मामा भेटलेले होते, ते जसे तसे त्या फोटोमधले मामा हे तिला स्पष्ट झाले, त्या ताईंना हे स्पष्ट झालं. मग त्यांचं अगदी भान हरपून गेलं की साक्षात तो भगवंत, साक्षात तो मामा. तर हाच एक बाळूमामांचा अनुभव, बाळूमामांची ही प्रचिती त्या ताईंना आली. तर त्या आदमापूरला नंतर हा अनुभव आल्यानंतर, प्रचिती आल्यानंतर तीन चार वेळा गेल्या आणि नंतर बऱ्याच दिवसानंतर असं मोबाईलवरती यूट्यूबवरती व्हिडिओ बघत असता असता त्यांना आपला हा व्हिडिओ दिसला. आणि आपले व्हिडिओ दिसल्यानंतर त्यांनी कमेंट केली एका व्हिडिओ खाली की भैया मला पण लय मोठा अनुभव आलेला आहे मामाचा, अगदी मला स्वतःवरती विश्वास बसत नाही एवढी मोठी मामांची जी आहे प्रचिती आहे ती मला आलेली आहे. तर मी म्हटलं की ठीक आहे की ईमेल I डीवरती जो काही तुमचा अनुभव असेल, मामांनी जो काही साक्षात्कार तुमच्यासोबत केला तर ते ईमेल I डीवरती लिहून पाठवा म्हणलं, सगळे आपल्या भक्तांपर्यंत प्रेक्षकांपर्यंत पोहोचूयात. तर हा अनुभव त्यांनी मला सेंड करून जवळजवळ एक सहा सात महिने झाले आणि आज थोडासा वेळ भेटला, म्हटलं चला सांगूयात. तर सो असू द्या, यामधून आपण एकच गोष्ट ध्यानात घ्यायची की ना त्या ताईंचा बाळूमामाशी काय संबंध, म्हणजे संबंध तर भगवंताचा सगळ्यांसोबत आहे, प्रत्येकांसोबत आहे, परंतु त्यांच्या कधी बघण्यामध्ये मामा आलेले नाहीत किंवा म्हणजे मामाचा फोटो आलेला नाही, मामाच्या कधी मेंढ्या बघितल्या नाही किंवा कानावरतीही कधी सहसा पडलेलं नाही की संत सद्गुरू बाळूमामा. एवढा असताना मामांनी त्यांना भेट दिली. तर हीच एक भगवंताची प्रचिती आहे आणि यालाच भगवंताची प्रचिती म्हणायचं. मी नेहमीच तुम्हाला वेळोवेळी सांगत असतोय, आपली नियत शुद्ध असेल, आपली नियत शुद्ध असेल आणि मनातली श्रद्धा पवित्र असेल, अहो तुम्हाला कुठल्याच देवळात जायची गरज नाही. आपली नियत शुद्ध असेल आणि मनातली श्रद्धा पवित्र असेल तर रस्त्यावरती सुद्धा देव भेटतो आणि हे वास्तव आहे. आणि कित्येक भक्त मंडळींना देवानं अशा भेटी दिलेल्या आहेत, संत सद्गुरू बाळूमामांनी भेटी दिलेल्या आहेत, श्री स्वामी समर्थ महाराज भेटलेले आहेत. एवढंच काय तर अनेक आहेत, अनेक त्या भगवंताची रूपं, अनेक त्या परमेश्वराची रूपं आजही आपल्या भक्तांना भेट देतात. श्री गजानन महाराज आहेत, शिर्डीचे साईबाबा आहेत. तर सो असू द्या, हाच एक संत सद्गुरू बाळूमामांचा अनुभव, मामांची त्या ताईंना आलेली प्रचिती तुम्हाला सांगितली. तर लांबलेला व्हिडिओ आता थांबवतोय. धन्यवाद सगळ्यांना, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय बाळूमामा.